nandgaon येथे उभारण्यात आलेल्या शिवसृष्टीचं लोकार्पण शुक्रवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जरा वेगळ्याच मूडमध्ये दिसले. एकनाथ शिंदे दोन्ही हाताने देणारा आहे, घेणारा नाही. नांदगावला यापुढे देखील मोठा निधी उपलब्ध करून देणार आहे. लाडकी बहीण योजनेवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, विरोधक म्हणतात की ही फसवी योजना आहे, मात्र एकनाथ शिंदे यांनी शब्द दिला आणि खात्यावर पैसे पोहोचले सुद्धा. nandgaon येथे उभारण्यात आलेल्या शिवसृष्टीचं लोकार्पण शुक्रवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जरा वेगळ्याच मूडमध्ये दिसले. मालवण किल्ल्यावर कोसळलेल्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यात विरोधकांनी राजकारण केलं. या प्रकारानंतर मुख्यमंत्र्यांनी विरोधकांना धो धो धुतले. राजकारण कशावरही करावं का, असा सवाल करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज हे राजकारणाचा विषय नाही. पुतळा पडला हे दुर्दैवीच. आता त्याची चौकशी होईल, दोषींना शिक्षा होईल, पण आमच्या श्रद्धास्थानावर सुरू असलेलं राजकारण हे निंदनीय आहे. या भाषणात मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजनेबाबत सरकारच्या डोक्यात असलेले इतर प्लॅन सुद्धा सांगितले. तसेच आमदार सुहास कांदे यांचं कौतुक सुद्धा केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की नांदगावकर जनतेचे कायम प्रेम मिळत राहिले. सुहास अण्णांचा कार्यक्रम भारी आहे. शिवछत्रपती म्हणजेच धैर्य, समर्पण, त्याग आहे. शिवछत्रपती म्हणजेच युगपुरुष, युगप्रवर्तक, रयतेचा राजा, एक आदर्श राजा आहे. ऐतिहासिक क्षणाचे आपण साक्षीदार होत आहोत. आपण भाग्यवान आहोत की छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आपण जन्म घेतला. एकनाथ शिंदे दोन्ही हाताने देणारा आहे, घेणारा नाही. नांदगावला यापुढे देखील मोठा निधी उपलब्ध करून देणार आहे, असं आश्वासन त्यांनी यावेळी दिले. ते पुढे म्हणाले की 2 वर्षांपूर्वी आपण इतिहास घडवला. जे आमदार माझ्याकडे आले ते माझे आमदार कधीच खाली हात गेलेले नाहीये. सुहास कांदे यांना कायम मदत देत राहणार आहे. एक शब्द मी सांगितला आपल्याला हे करायचे आहे तेव्हा सुहास कांदे सर्वात पुढे होते. असे आमदार भेटले हे माझे भाग्य आहे, असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार सुहास कांदे यांचं कौतुक केलं. लाडकी बहीण योजनेवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, विरोधक म्हणतात की ही फसवी योजना आहे, मात्र एकनाथ शिंदे यांनी शब्द दिला आणि खात्यावर पैसे पोहोचले सुद्धा. त्यानंतर विरोधकांचे चेहरे पडले. हे हप्ते घेणार नाही, हे सरकार बहिणींच्या खात्यामध्ये पैसे टाकणारं सरकार आहे. भविष्यात 1,500 थांबणार नाही, 1,500चे 2, 3 अजूनही पैसे वाढतच राहणार आहेत. बहीण लाडकी आणि विरोधकांच्या छातीत धडकी भरली आहे. लाडक्या बहिणीनंतर लाडका भाऊ योजना देखील आणली. प्रशिक्षण देताना मानधन देणारे हे पहिलेच सरकार आहे. सोन्याचे चमचे घेऊन आलेल्यांना 1500 रुपयांची किंमत काय करणार, असा सवाल करत त्यांनी विरोधकांना धुतलं. माझं कुटुंब एवढीच माझी जबाबदारी नाही, तर माझा महाराष्ट्र ही माझी जबाबदारी आहे, असं म्हणत शिंदेंनी ठाकरेंनाही टोला लगावलाय.